नमस्कार. पुढील 48 तासात लाडकी बहीण योजनेचे पैसे होणार जमा, पहा तुम्हाला किती मिळणार. सविस्तर डिटेल अपडेट आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आता देवेंद्र फडणवीस यांनी नेतृत्वाखाली सुरू केली आहे ही लाडकी बहीण योजना. योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या व गरीब परिवाराला महिलांना 1500 रुपये दर महिन्याला दिले जातात. या योजनेची अर्ज प्रक्रिया अवघ्या काही दिवस सुरू करून ही योजना योग्य प्रकारे आणि पूर्ण क्षमतेने राबवली आहे. योजनेच्या मदतीने महिलांना आपल्या परिवारांना सांभाळ करू शकतील, त्यांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागू नये या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली आहे. आतापर्यंत सरकारने या योजनेअंतर्गत नोव्हेंबर महिन्यापर्यंत 2 कोटी 40 लाख पात्र महिलांच्या खात्यात हे पैसे जमा केले आहे. तर सरकारकडून, महाराष्ट्र सरकारकडून 48 तासात योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या खात्यात 6व्या हप्त्याचे पैसे जमा करण्याची शक्यता आहे. तर आज आपण या संदर्भात अपडेट ही पाहणार आहोत. महायुती सरकारला लाडक्या बहिणीच्या आशीर्वादाने निवडणूक मिळाली आहे बहुमत आणि 5 डिसेंबर 2024 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थित शपथविधी सोहळा प्रसन्न होणार आहे. अशातच त्यांनी ही अंतिम तारीख दिली होती. पण आता लाडक्या बहिणीचे पैसे कधी येणार असा प्रश्न पडला आहे. तर आता या महिलांना एवढे पैसे मिळणार. राज्यात आशा आहे की अनेक महिलांना आहेत ज्यांचे अर्ज मंजूर झाले असून सुद्धा या योजनेचा मंजूर झाला एकही हप्ता मिळाला नाही. अशा महिलांना उर्वरित हप्त्यात 7500 रुपये मिळणार आणि डिसेंबर महिन्याच्या वाढीव 2100 रुपये एकत्रित असे होऊन आपल्या डिसेंबरच्या शेवटच्या तारखेला हे पैसे मिळणार आहेत. तर नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक जरूर करा. धन्यवाद.